नमस्कार, मी मिलिंद भागवत, आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत.
आणि मी अजिंक्य भातंब्रेकर, आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. आर्यन खानच्या सुटकेनंतरच्या सगळ्या अपडेट्स आपण न्यूज एटीन लोकमतवर आज पहाटेपासनं पाहतो आहोत. आधी आपण आर्यन खानची सुटका होण्याआधीच्या सगळ्या अपडेट्स पाहिल्या. आमचे प्रतिनिधी क्षणाक्षणाची अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत होते. आता अखेर आर्यन खान मन्नतवर दाखल झालेला आहे, त्या संदर्भातले अपडेट्स देखील आपण जाणून घेणार आहोत.
सकाळी साधारण साडेपाच वाजता पहिल्यांदा आर्थर रोड जेलच्या बाहेरचा जो डब्बा होता, म्हणजे पत्राचा डब्बा ज्याला बेल पोस्ट म्हटलं जातं, ते उघडण्यात आलं आणि त्यानंतर त्याच्या अंतिम प्रक्रिया सुटकेची सुरू झाली. जसा जसा वेळ पुढे गेला तशी तशी उत्सुकता फॅन्समधली वाढत चालली, माध्यमांच्या प्रतिनिधींमधली वाढत चालली की नेमका का उशीर होतोय. आधी नऊच्या नऊ ते साडेनऊच्या दरम्यान सुद्धा सुटका होऊ शकते असं वाटलं होतं, पण प्रत्यक्षात साडे अकरा वाजले अकरा वाजले आर्यनची सुटका व्हायला. आर्यन आधी जाणार होता अजिंक्य फोर सीझन्स हॉटेलला, कारण तिथे शाहरुख आणि त्याच्यासोबत आर्यनच्या करता काम करणारी जी वकिलांची टीम आहे ती थांबलेली होती.
हां हां
पण प्रत्यक्षात आर्यन हा तिथे गेला नाही आणि सव्वीस दिवसानंतर आर्यन अखेर तुरुंगाबाहेर आलाय. आर्यन थेट पोहोचला तो मन्नतवर. यावेळेला रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात आर्यनचे चाहते उभे होते.
अखेर सव्वीस दिवसानंतर आर्यन खानची सुटका झालेली आहे आणि आर्यन खान मन्नतवर दाखल झालेला आहे. या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी अजित मांढरे आहेत, सोबत आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे देखील आहेत आणि आपले प्रतिनिधी तुषार रुपनवर आपल्या सोबत आहेत. अजित यांच्याकडे सुरुवातीला आपण जाऊया. अजित, मन्नतवर आता अखेर आर्यन खान दाखल झालेला आहे. तब्बल सव्वीस दिवसानंतर आर्यन खानची सुटका झालेली आहे. अजित, सविस्तर या सगळ्याबद्दल सुरुवातीला काय सांगाल?
अजिंक्य, पहिले मन्नतच्या बाहेर म्हणजे शाहरुखच्या बंगल्याबाहेर काय परिस्थिती तुला दाखवतो मी. हा मागे शाहरुख खानच्या मन्नत बंगल्याचा हा गेट आहे. लँड्स एंड म्हणजे इथून पुढे जमीन संपतो अशा पद्धतीचा अर्थ त्याने दिलेला आहे. पण इथे तुम्ही जर पूर्ण पाहिलं, सगळीकडे तुम्हाला जर दृश्य दाखवले तर प्रसारमाध्यमं आहेत आणि जे फॅन्स आहेत त्या फॅनना मुंबई पोलिसांनी इथून बाहेर काढलेलं आहे. मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्त इकडे लावलेला आहे. आता फक्त प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी आणि काही तुरळक फॅन्स जे आहेत ते इथं उभे आहेत. जर आपण सुरुवातीपासून घटनाक्रम पाहिला तर दोन ऑक्टोबरला आर्यन खान, अरबाज खान, माफ करा अरबाज मर्चंट, मुनमुन धमेचा आणि इतर पाच जणांना जे आहे ते एन सी बीनं अटक केली होती.
मुंबई क्रूज टर्मिनल जो आहे बलार्ड पियरला, तिथं त्यांना अटक केली होती. त्यांच्याकडे अंमली पदार्थ सापडले, सहा ग्रॅम चरस सापडला असं पंचनाम्यात दाखवण्यात आलं आणि त्यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर तीन तीन तारखेला त्यांना जेव्हा न्यायालयामध्ये मुंबई किल्ला कोर्टामध्ये हजर केलं तेव्हा त्यांना एक दिवसांची एनसीबी कोठडी सुनावली. असं वाटलं होतं की एक एक दिवसाची एनसीबी कोठडी सुनावली, त्यानंतर जेव्हा चार तारखेला त्यांना हजर केलं जाईल त्यावेळी तात्काळ त्यांना जे आहे जामीन मिळेल किंवा न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांची रवानगी करण्यात येईल आणि त्यांना जामीन मिळेल. पण पुढे जसं प्रकरण वाढत गेलं तसं चार तारखेला जेव्हा यांना पुन्हा न्यायालयामध्ये हजर केलं त्यावेळी एनसीबीनं या सगळ्यांच्या व्हॉट्सअप चॅटचा एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो समोर आणला आणि या चॅटमध्ये आपण जर पाहिलं तर aryan khan जो आहे तो अंमली पदार्थांसंदर्भामध्ये उघडपणे चर्चा करतो असं दिसतंय. या सगळ्या गोष्टींचा जोरदार विरोध करत आर्यनच्या वकिलांनी खूप प्रयत्न केला, मात्र न्यायालयाने, माननीय न्यायालयाने त्यांना सात ऑक्टोबरपर्यंतची एनसीबी कोठडी सुनावली.
बर बर अजित, या या सगळ्यानंतर वारंवार सुनावणी होत गेली, शेवटी उच्च न्यायालयात गेले वकील किंवा शाहरुख खान आणि अखेर परवा जामीन मिळाला.
या तीन दिवसाच्या काळामध्ये साधारणपणे
एकच शेवटचा प्रश्न, थोडक्यात उत्तर दे आणि मग आपण एक ब्रेक घेणार आहोत. स्वतः शाहरुख खान आणि गौरी खान मन्नतवर पोहोचलेत का, हो किंवा नाही?
अजूनपर्यंत ते इथे पोहोचलेले नाहीत अशी माहिती मिळते, कारण का मगाशी आपण जेव्हा अपडेट घेतली मुंबई पोलिसांकडून त्यावेळी त्यांचं म्हणणं होतं की सुरुवातीला तो फोर सीझन हॉटेलला जाणार होता, ज्या ठिकाणी शाहरुख, गौरी खान आणि इतर त्यांची वकिलांची टीम ती उपस्थित होती, पण सुरक्षेच्या कारणास्तव त्याला थेट मन्नत बंगल्याकडे रवाना करण्यात आलं.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे aryan khan थेट मन्नतवर आलेला आहे, शाहरुख आणि गौरी खान अजूनही मन्नतवर आलेले नाहीत. अजित, तुझ्याकडनं माहिती घेऊया, तू राहाच आपल्यासोबत. अजिंक्य.
बिलकुल, आपण आपले इतर प्रतिनिधी आहेत तुषार रुपनवर, प्रणाली कापसे यांच्याकडनं देखील या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळेला घेणार आहोत. एका ब्रेकसाठी आपण थांबूया. ब्रेक नंतर याबद्दलची प्रत्येक अपडेट आपण जाणून घेऊया. बघत रहा news eighteen lokmat.
मित्सोटाकिस यांची.